This is Channels Television's breaking news.
चाळीसगाव शहर पोलिसांचे कौतुकास्पद कार्य, तासभरात महिलेच्या दागिन्यांसह रोख रक्कम शोधून केली परत. चाळीसगाव शहरातील नारायणवाडी चाळीसगाव ग्रामीण पोलीस स्टेशनच्या बाजूला असलेले झोपडपट्टी परिसरातील रहिवासी सपना सुरेश शिंदे यांची दहा ग्रॅम वजनाची सोन्याची पोत तसेच चांदीचे दागिने व काही रोख रक्कम गहाळ झाल्याने त्यांनी चाळीसगाव शहर पोलिसात धाव घेत तक्रार दिली होती. या महिलेच्या तक्रारीवरून तक्रार क्रमांक दोनशे सत्तेचाळीस ऑब्लिक दोन हजार चोवीस प्रमाणे तक्रार नोंदवण्यात आल्याबरोबर तात्काळ चाळीसगाव शहर पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर ढिकले तसेच डीबी पथकातील नंदकुमार महाजन, मोहन सूर्यवंशी यांनी घटनास्थळी धाव घेतली. घटनास्थळावर पोलिसांनी आजूबाजूला शोध घेऊन अवघ्या तासभरात सदरचे दागिने ताब्यात घेतले. तक्रारदार महिला सपना सुरेश शिंदे राहणार नारायणवाडी यांना पोलीस स्टेशन येथील आवारात त्यांचे गहाळ झालेले दागिने तसेच रोख रक्कम त्यांना परत करण्यात आली. तसेच सपना सुरेश शिंदे या महिलेने तिचे दागिने व रोख रक्कम एका तासात मिळाल्याने चाळीसगाव शहर पोलिसांचे आभार मानले. तसेच या कार्याबद्दल चाळीसगाव शहर पोलिसांचे शहरातील नागरिकांकडून सर्वत्र कौतुक होत आहे. ब्युरो रिपोर्ट, लोक बातमीदार, चाळीसगाव.